नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 334वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISF, तर CISFचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? IMP प्रश्न आहे. तर योग्य उत्तर असणारे पर्याय क, प्रवीर रंजन. प्रवीर रंजन हे बघा आता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक आता बनलेले आहेत. यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? तर राजविंदर सिंग भाटी, राजविंदर सिंग भाटी यांची जागा घेत प्रवीण रंजन हे आता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक बनलेले आहेत. ते 1993 बॅचचे IPS अधिकारी आहेत. आता CISFची स्थापना केव्हा झाली होती? कधी कधी प्रश्न विचारला जातो. तर बघा, 10 मार्च 1969ला, 10 मार्च 1969ला CISFची स्थापना ही झाली होती. CISFचे मुख्यालय हे कमेंट करून सांगायचं आहे. दुसरा प्रश्न, IMP प्रश्न, महाराष्ट्र सरकार दरवर्षी किती विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासामध्ये पाठवणार आहे? नुकत्याच एक घोषणा करण्यात आली आहे बघा. तर महाराष्ट्र सरकार दरवर्षी पर्याय ब 51 विद्यार्थ्यांना अमेरिकेतील जे काही नासा आहे बघा, नासा, तर या ठिकाणी पाठवणार आहे. आणि अशी घोषणा कोणी केलेली आहे? तर महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्राचे जे काही शालेय शिक्षण मंत्री आहेत पंकज भोयर, तर यांनी ही घोषणा केलेली आहे. घोषणा काय? तर महाराष्ट्र सरकार दरवर्षी 51 विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासामध्ये पाठवणार आहे. आता एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे बघा, ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. तर राज्यस्तरीय विज्ञान प्रकल्प स्पर्धेतील विजेत्याची पुरस्कार जी काही रक्कम होती बघा 5,000, तर ती वाढवून आता किती करण्यात आलेली आहे? तर 51,000. काय? राज्यस्तरीय विज्ञान प्रकल्प स्पर्धेतील जी काही विजेत्याची पुरस्कार रक्कम होती 5,000, ती वाढवून आता 51,000 केलेली आहे. आता योजना आपण पाहूया. योजनेचं नाव आहे बघा मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी. काय? मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी असं योजनेचं नाव आहे बघा. आणि ही योजना नुकतंच आता महाराष्ट्र सरकारने राबवलेली आहे. याची घोषणा केलेली आहे पंकज भोयर, जे शालेय शिक्षण मंत्री आहेत. आता योजना आपण पाहूया. तर तहसील स्तरावर 3 टप्पे आहेत बघा वेगवेगळे. तहसील स्तर, त्यानंतर जिल्हास्तर आणि राज्यस्तर असे तीन टप्पे आहेत, ते आपण टप्पे जाणून घेऊया. पहिला आहे बघा तहसील स्तर. तर तहसील स्तरावर टॉप 21 जे काही प्रकल्पाचे विद्यार्थी असणार आहेत बघा, तर त्यांच्या विभागातील विज्ञान केंद्राला ते आता भेट देणार आहेत. टॉप 21 तहसील स्तरावरील. त्यानंतर दुसरा आहे जिल्हा स्तर. तर जिल्हा स्तरावरील टॉप 51 जे काही प्रकल्पाचे विद्यार्थी आहेत बघा, तर ते आता बंगळुरूतील जे काही इस्रोचे मुख्यालय आहे बघा, तर त्या इस्रोच्या मुख्यालयाला आता ते भेट देणार आहेत. आणि शेवटचा टप्पा आहे राज्यस्तर. तर राज्यस्तरावर टॉप 51 जे काही विद्यार्थी असतात बघा, तर ते नासाला पाठवले जाणार आहेत. किती? 51. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारत आणि ग्रीस पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव हा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर भारत आणि ग्रीस यांच्यातील पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव हा पर्याय ब भूमध्य समुद्र, लक्षात ठेवायचा आहे, भूमध्य समुद्रामध्ये आयोजित करण्यात आला असून हा जो काही भारत आणि ग्रीस पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव आहे बघा, तर तो दोन टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आलेला. किती? दोन टप्प्यांमध्ये. पुढचा चौथा प्रश्न आहे, नौदल प्रमुख कमेंट करून सांगा. नौदल प्रमुख इंडो तिबेट सीमा पोलीस म्हणजेच ITBP. तर इंडो तिबेट सीमा पोलीस ITBPचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? हा देखील IMP प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ प्रवीण कुमार. प्रवीण कुमार हे आता इंडो तिबेट सीमा पोलीस ITBPचे नवीन महासंचालक आता बनलेले आहेत. मगाशी आपण पाहिलं CISF, CISFचे प्रवीर रंजन आणि आता ITBP प्रश्न घेतला तर ITBPचे बनले आहेत प्रवीण कुमार. लक्षात ठेवायचं आहे, यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? तर राहुल रसगोत्रा. या अगोदर राहुल रसगोत्रा हे ITBPचे महासंचालक होते, त्यांच्या जागेवर आता प्रवीण कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रवीण कुमार हे पश्चिम बंगाल कॅडरचे 1993 बॅचचे IPS अधिकारी आहेत. आता ITBP बद्दल थोडीशी माहिती पाहूया. ITBPची स्थापना झाली होती 24 ऑक्टोबर 1962 साली. ITBPची जी काही स्थापना करण्यात आली बघा, तर ती 1962ला. प्रश्न विचारला जातो बघा, 1962 साली भारत आणि चीन यांच्यामध्ये एक युद्ध झालं होतं बघा आणि या युद्धानंतर ITBPची स्थापना ही करण्यात आली होती. प्रश्न इथे कव्हर झाला. भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध केव्हा झाले होते? तर बघा 1962 साली भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध झालं होतं आणि त्या युद्धानंतर ITBPची स्थापना ही करण्यात आली होती. ITBPचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी ITBPचे मुख्यालय आहे.
पुढचा पाचवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही कोणत्या देशात होणार आहे? तर आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही आपल्या भारतामध्ये भारत मंडपम, जे नवी दिल्ली या ठिकाणी आहे बघा भारत मंडपम, तर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही होणार आहे. भारत मंडपम लक्षात ठेवायचं आहे. 2023मध्ये जे काही प्रगती मैदान आहे बघा, प्रगती मैदान, तर या प्रगती मैदानाचं नाव बदलून भारत मंडपम असं करण्यात आलं होतं. प्रश्न इथे विचारला होता बघा पोलीस भरतीमध्ये, प्रगती मैदानाचं नामकरण काय करण्यात आलं होतं? तर बघा भारत मंडपम, आणि या भारत मंडपम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही होणार आहे. पुढचा सहावा प्रश्न असणार आहे, भारताच्या पहिल्या परदेशी संरक्षण उत्पादन सुविधा चे उद्घाटन हे कोठे करण्यात आले? तर भारताच्या पहिल्या परदेशी संरक्षण उत्पादन सुविधेचे उद्घाटन हे पर्याय क मोरोक्को देशामध्ये करण्यात आलेले आहे. टाटा ॲडव्हान्स लिमिटेड नवीन उत्पादन सुविधेचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे मोरोक्को या देशामध्ये. ठिकाण आहे बेरेचिड मोरोक्को. काय? बेरेचिड मोरोक्को या ठिकाणी त्याचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. आता उद्घाटन हे कोणाच्या हस्ते पार पडले? तर भारताचे संरक्षण मंत्री आणि मोरोक्कोचे संरक्षण मंत्री यांनी याचं उद्घाटन हे केलेलं आहे. आता भारताचे संरक्षण मंत्री कोण आहे सर्वांना माहिती असेलच, तर राजनाथ सिंह. राजनाथ सिंह हे भारताचे संरक्षण मंत्री असून मोरोक्को देशाचे संरक्षण मंत्री आहेत अब्देलतीफ लौदी. अब्देलतीफ लौदी हे मोरोक्को देशाचे संरक्षण मंत्री आहेत. सातवा प्रश्न आहे, नुकतंच डिकी बर्ड यांचं निधन झाले असून ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर पर्याय ड क्रिकेट. क्रिकेट या खेळाशी संबंधित होते बघा डिकी बर्ड हे माजी क्रिकेटपटू आणि पंच देखील राहिलेले आहेत बघा. पंच ज्याला आपण अंपायर म्हणतो बघा, तर अंपायर आणि माजी क्रिकेटपटू हे दोघांमध्ये बघा त्यांनी महत्त्वाची कामगिरी ही बजावलेली आहे आणि याचं नुकतंच निधन झालेलं आहे. डिकी बर्ड कोणत्या देशाशी संबंधित आहेत? इंग्लंड या देशाशी ते संबंधित आहेत. त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. 92व्या वर्षी, कितव्या वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास हा नुकताच घेतलेला आहे. वयाच्या 32व्या वर्षी क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती घेतली होती आणि 1970मध्ये वयाच्या 37व्या वर्षी त्यांनी पंच म्हणून, अंपायर म्हणून करिअर हे सुरू केलं होतं. किती? वयाच्या 37व्या वर्षी 1970मध्ये त्यांनी अंपायरमध्ये 66 टेस्ट आणि 69 ODI, 66 taste आणि 69 ODIमध्ये अंपायर म्हणून काम केलं होतं. त्यानंतर महत्त्वाचे ते काही 3 विश्वचषक झाले होते बघा, तर त्या 3 विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात ते अंपायर म्हणून बघा त्यांनी काम पाहिले होते. किती महत्त्वाचे 3, त्यामध्ये एक आपला जो काही 1983 सालचा पहिला विश्वचषक आपण जिंकला होता बघा, तर त्यावेळी अंतिम सामन्यामध्ये पंच कोण होते, अंपायर कोण होते? तर बघा डिक्की बर्ड. लक्षात ठेवायचं, 1983 सालचा जो काही कपिल देव यांच्या नेतृत्वात भारताने पहिला विश्वचषक जिंकला होता बघा, तर त्या अंतिम सामन्यामध्ये पंच हे डिकी बर्ड होते. त्यानंतर 1996मध्ये लॉर्ड्स या ठिकाणी आयोजित भारत व इंग्लंड यांच्यातील टेस्ट सामन्यात त्यांची शेवटची पंचगिरी ही झाली होती बघा. 1996मध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात टेस्ट सामना झाला होता बघा आणि त्यामध्ये त्यांनी शेवटची अंपायरिंग ही केली होती. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर छत्तीसगडच्या सुरजपूर जिल्ह्याने किती ग्रामपंचायतींना बालविवाहमुक्त पंचायती म्हणून घोषित केलेले आहे? तर छत्तीसगडच्या सुरजपूर जिल्ह्याने पर्याय क 75, 75 ग्रामपंचायतींना बालविवाहमुक्त पंचायती म्हणून घोषित केलेले आहे. हा देखील IMP प्रश्न आहे. तर या ज्या काही 75 ग्रामपंचायतीत बघा, तर या 75 ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये एकही बालविवाहाची केस किंवा प्रकरण हे नोंदवले नाही आणि त्यासाठी या 75 ग्रामपंचायतींना बालविवाहमुक्त पंचायत म्हणून नुकतंच घोषित केलेले आहे. एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, बालविवाह मुक्त छत्तीसगड हे अभियान केव्हा राबवण्यात आलं होतं किंवा केव्हा सुरू करण्यात आलं होतं? तर लक्षात ठेवायचं आहे 10 मार्च 2025, 10, सॉरी, 10 मार्च 2024, 10 मार्च 2024 साली बालविवाहमुक्त छत्तीसगड अभियान हे सुरू करण्यात आलं होतं. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विचारले तर विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत आणि छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.